हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडची तपासून गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. तीन महिन्याची तपासून सात लिटर दूध, दाताला अर्धाल्या कुण्या. तीन महिन्याची तपासून सात लिटर दूध, एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. मागच्या आपल्याला बावीस तेवीस लिटर पिळलेली गाय, बावीस तेवीस पिळलेली गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम बावीस तेवीस लिटर पिळली, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची वस्तू. वाटा थोडी, एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम उभी राहू द्या ना, लई राखवू ना. एकदम टॉपची रुबाबदार गाईचं क्वालिटी बघा. माझं बावीस लिटर पिळली गाय, एकदम एकदम मोठ्या मापाची गाय, डोक्याला ती गाय शार्प, एकदम जाड जुड गाय, एकदम जाड जुड गाय, एकदम टॉपची, एकदम टॉपची गाय. राहू दे ना उभी, एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाचा आत्तेरी, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम टॉपची गाय. गाईचं मागचं रुनपाना पा, क्वालिटी पा, सडा पारून एक नंबर गाय, सडा पारून एक नंबर गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. है हो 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 हो, राहू दे उभी तशीच उभी. क्या गट टॉपची वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाली आपली पाटील डेअरी फार्म. तीन महिन्याचा गाप, सात लिटर दूध. ज्या शेतकरी धान खरेदी करण्यासाठी असलं त्याने आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी. एकदम टॉपची गाय येईल, एकदम टॉपची गाय. है सडा पारून एक नंबर गाय, एकदम बिग साईजची गाय, एकदम बिग साईजची गाय, एकदम बिग साईजची गाय. धन्यवाद.